नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन यानिमित्त भाषण कसे करायचे ते पाहूया. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, सर्व मान्यवर गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो, आज आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. या दिनाचे औचित्य साधून मी प्रजासत्ताक दिनानिमित्त माझे मनोगत व्यक्त करत आहे. आपण सर्वांनी माझे मनोगत शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. प्रजासत्ताक दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना सर्वप्रथम मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत असतो. भारताचा प्रजासत्ताक दिन हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी शाळा, महाविद्यालय व सरकारी कार्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रध्वजाला वंदन केले जाते. त्या दिवशी भारत सरकारतर्फे लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकवून भारतीय सेना व देशवासियांच्या मदतीने आपल्या शौर्याचे, आपल्या सामर्थ्याचे, आपल्या भारतीय संस्कृतीचे त्या ठिकाणी प्रदर्शन व प्रात्यक्षिके दाखवले जातात. ज्यांनी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले त्या सर्व देशभक्त क्रांतिकारकांना गौरवित करण्याचा हा दिवस आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्या देशाला आपल्या अथक परिश्रमातून जगातील सर्वात मोठे लिखित संविधान दिले त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आठवून त्यांना अभिवादन करण्याचा हा दिवस आहे. आपल्या भारताच्या संविधानाप्रती आदर, सन्मान व संविधानाप्रती जागरूकता निर्माण करण्याचा हा दिवस आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु भारतीय संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आले. त्यानंतर 2 महिन्यांनी म्हणजे 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झाली. 26 जानेवारी 1950 रोजी भारताची राज्यघटना लागू झाल्याने भारत खऱ्या अर्थाने या दिवसापासून प्रजासत्ताक बनले. प्रजेची सत्ता हा प्रजासत्ताक राष्ट्राचा खरा गाभा आहे आणि भारतीय राज्यघटना हा त्याचा भक्कम आधार आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस अथक परिश्रम करून आपल्या राष्ट्राचे, सर्व समाजाचे हित लक्षात घेऊन अत्यंत जबाबदारीने त्यांनी आपल्या भारताची राज्यघटना लिहिली. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय व एकता या तत्वावर आधारित भारतीय राज्यघटना लागू झाल्यापासून खऱ्या अर्थाने भारतामध्ये लोकशाही नांदू लागली. त्यामुळे भारतीय राज्यघटनेचा गर्व तुम्हा आम्हा सर्वांना असायला हवा. आपल्या राज्यघटनेत घालून दिलेले मूल्ये, तत्वे आजही आपल्याला, आपल्या समाजाला मार्गदर्शक ठरत असतात. सर्व समाजाचा, राष्ट्राचा विकास करण्यासाठी आपल्या संविधानाचे रक्षण करणे खूप गरजेचे आहे. आपल्या देशासाठी, आपल्या संविधानासाठी आपण सतत जागरूक असले पाहिजे. जागरूक व सजग नागरिक बनले पाहिजे. आज समाजात सुरू असलेले भ्रष्टाचार, गुन्हेगारी, राजकीय अस्थिरता या सगळ्या गोष्टी रोखण्यासाठी आपण मनापासून प्रयत्न केले पाहिजेत. संविधानामुळेच आपल्या हक्कांचे रक्षण होते. सगळ्यांना समान अधिकार या संविधानामुळे मिळतो. म्हणून संविधानाला आपण जपले पाहिजे. आपल्या देशाचे संविधान चिरायू होण्यासाठी व आपल्या देशाला खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक बनवण्यासाठी आपणही खारीचा वाटा उचलला पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचे करणे, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गौरव करणे हेच या दिवशी योग्य ठरेल. भारतीय स्वातंत्र्य सैनिकांना व भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी धन्यवाद. शेवटी पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.